महाराष्ट्रातल्या मातीतल्या शक्तिपीठांना जोडणारा, रोजगाराची संधी निर्माण करणारा, मराठवाड्याच्या भाग्यरेषा उजळवणारा महामार्ग म्हणजे शक्तिपीठ महामार्ग. नागपूर पासून ते गोव्यापर्यंत या महामार्गाची लांबी ही 805 इतकी आहे. हा महामार्ग 12 जिल्ह्यांमधून जाणार आहे. यामध्ये वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर, बीड, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या सगळ्यांचा समावेश आहे. शक्तिपीठ महामार्ग हे तीर्थक्षेत्रांना जोडणारं रस्त जाळं नाहीये, तर हा महामार्ग महाराष्ट्रातल्या उद्योग, कृषी आणि पर्यटनाचा कणा ठरणार आहे. विशेषतः महामार्ग मराठवाडा आणि विदर्भातनं जाणार असल्यामुळे त्या मागासवर्गीय भागांमध्ये छोटे मोठे उद्योग, रेस्टॉरंट, उद्योगधंदे, शेती उत्पन्न यासारख्या बऱ्याच उद्योगधंद्यांना चालना मिळणार आहे. हा महामार्ग गोव्याच्या मार्मोगोवा आंतरराष्ट्रीय बंदराशी जोडला जाणार आहे आणि परिणामी कोल्हापूर, सोलापूर, बीड आणि लातूर या भागातल्या शेती उत्पन्नाला अधिक चालना देखील मिळणार आहे. आणि हा महामार्ग पूर्ण झाल्यानंतर नागपूर ते गोवा हे अंतर किमान 10 तासांमध्ये पूर्ण करता येईल. सध्या हेच अंतर पार करायला 20 ते 22 तास लागतात आणि त्याचमुळे राज्य सरकारने हा महामार्ग 2032 पर्यंत पूर्ण करण्याचं नियोजन केलेलं आहे. यासाठी 8000 हेक्टर जमीन संपादित केली जाणार असून शेतकऱ्यांना बाजारभावाच्या दुप्पट तिप्पट दराने भरपाई दिली जाणार आहे. पंढरपूरच्या विठुरायापासून ते तुळजा भवानीच्या चरणांपर्यंत, माहूर रेणुका मातेपासून ते नरसोबाच्या वाडीपर्यंत हा महामार्ग 3.5 शक्तिपीठांना स्पर्श करत महाराष्ट्राच्या आध्यात्मिकतेच्या वारसाला एक नवीन ऊर्जा देणार आहे.